सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
पूर्वी रस्ता सुरक्षा सप्ताह राबवला जात होता. नंतर सप्ताहाचा पंधरवडा झाला. आता महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान राबवलं गेलं. परंतु या महिन्यात जिल्ह्यात एक दोन नव्हे तर तब्बल पन्नास जणांचा अपघातात बळी गेला. त्यामुळे हे अभियान सतत राबवण्याची आवश्यक आहे. वाढते अपघात रोखण्यासाठी सामाजिक चळवळ उभी राहण्याची गरज भासू लागली आहे. जिल्ह्यात पूर्वी वारंवार अपघात होणारे जवळपास साठ ते सत्तर ब्लॅक स्पॉट होते. या ठिकाणी वर्षानुवर्ष अपघाताचा धोका दर्शवणारं फलक होतं, परंतु अपघातस्थळे नष्ट करण्यात आली नव्हती. न्यायालयाच्या आदेशानुसार सर्वत्र अपघात स्थळं नष्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. जिल्ह्यातील अपघात स्थळे नष्ट करण्यासाठी प्रयत्न झाले. त्यामुळे सध्या केवळ बोटावर मोजण्याइतपत अपघात स्थळं कायम आहेत. एकीकडे अपघातग्रस्त स्थळे नष्ट केली जात असून रस्तेही मोठे झाले. पूर्वी नादुरुस्त खड्डे, खड्डे, गतिरोधक आदी कारणांमुळे अपघात होत होते, परंतु आता मानवी चुकांमुळे अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. वाहतुकीच्या नियमांचं पालन न करणं, बेदरकारपणे वाहन चालवणं, नशेत वाहन चालवणं आदी कारणांमुळे अपघात होऊ लागलेत. नुकतेच जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आला. आरटीओ, पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभाग आदीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले गेले, परंतु याच महिन्याच्या काळात तब्बल पन्नास जणांचा अपघाती बळी गेला, तर शंभरहून अधिक जण जखमी झाल्या. त्यामुळे हे अभियान आता महिन्याभरापुरते नव्हे तर वर्षभर सामाजिक चळवळ म्हणून राबवण्याची गरज आहे. रस्ता सुरक्षा अभियानात उसाच्या ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर लावण्याची मोहीम हाती घेण्यात आली, परंतु ती शंभर टक्के पूर्ण झाली नाही. त्यामुळे जानेवारी महिन्यात उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमुळे आठ जणांचा बळी गेला. तसेच त्यापेक्षा जास्त वाहन चालक जखमी झाले. ट्रॅक्टर मालक चालकांच्या बेदरकारपणामुळे दरवर्षी अनेकांचा बळी जातो. जानेवारी महिन्यात जत तालुक्यात आठ जणांचा अपघाती बळी गेला. त्यापाठोपाठ इस्लामपूरमध्ये सहा जणांचा अपघातात मृत्यू झाला. भिलवडी पाच, आटपाडी चार, तासगाव तीन, विटा तीन, कडेगाव तीन, पलूस तीन याप्रमाणे अठरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पन्नास जणांचा बळी गेला. चुकीच्या पद्धतीनं ओव्हरटेक करणं, वेगानं वाहन चालवणं, दारू पिऊन वाहन चालवणं, स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास बाळगून वाहन चालवणं, हेल्मेट न वापरणं, सीट बेल्ट न लावणं आदी कारणांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचं दिसून येतंय. रस्ता सुरक्षा अभियानाच्या प्रारंभी जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांनी अपघाताचं प्रमाण वाढल्याबद्दल चिंता व्यक्त केली. एखाद्या आजाराच्या साथीमध्ये किंवा युद्धात ही जात नाही तितके बळी अपघातात जातात असं सांगितलं गेलंय. त्यामुळे आता अपघात रोखण्यासाठी चळवळीची गरज भासू लागली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.